काय झालं? उद्या येतो म्हणजे का साहेब?
यानंतर या ठिकाणी उपस्थित झालेले प्रमुख अतिथी यांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माननीय श्री कैलास रेणेवार साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक वाघमारे सर.
माझी शाळा सुंदर शाळा हे मुख्यमंत्री सुंदर शाळा अभियान टप्पा नंबर 3 या निमित्तानं आपल्या महात्मा फुले प्राथमिक शाळेत आलेल्या सर्व मान्यवरांचं आपण सर्व जोरदार क्लॅप गो करूया. Clap go. थोडं चुकलं. Clap go. संत गाडगे बाबा शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक DN केंद्रे साहेब, आमचे सचिव आदरणीय चेतनभाऊ केंद्रे साहेब, कंधार नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा तथा विद्यमान नगरसेविका आदरणीय अनुराधा चेतन केंद्रे मॅडम, या पथकासाठी तालुकास्तरीय मूल्यांकन स्पर्धे पथकासाठी प्रमुख म्हणून आदरणीय श्री कैलासजी रेणेवाड साहेब, आमचे मार्गदर्शक, विस्तार अधिकारी, पंचायत समिती कंधार, माझे जडणघडणीतले साथी, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक आणि शिराढोणचे केंद्र प्रमुख आदरणीय प्रवीण पाटील साहेब, माझे मित्र जे सतत चळवळीमध्ये आम्ही अग्रेसर असतो असे आमचे निखिलजी भांगे सर आणि कंधार नगरपालिकेच्या वतीनं येणारे आदरणीय बोकारे सर, आमच्या भगिनी आदरणीय कदम मॅडम, शिंदे मॅडम, आपल्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका सौ कागणे मॅडम, शिक्षक आदरणीय आगलावे सर, RS केंद्रे सर, सेमीचे माणिक बोरकर सर, बालकताई जाधव मॅडम, उपस्थित सर्व पालक आणि या सुंदर अशा स्वागत समारंभासाठी जे चिमुकले आपले वर्ग पहिली, बालवाडी ते चौथीचे आहेत, त्या सर्वांचं संस्थेच्या वतीनं, शाळेच्या वतीनं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रो, आज जे आपला 2 नंबर आपण दुसरी परीक्षा झालो, याच्यापूर्वी साहेब लोक आले होते, त्यांनी पाहणी केली, तुमच्याशी संवाद साधला. त्याचप्रमाणे अगदी वेगळं काही नाही, म्हणजे ते वेगळे आले होते, हे मोठे साहेब आले, आता तुम्हाला काही भीती वाटेल असं काही नाही. त्यांच्यापेक्षा हे तज्ञ आहेत.
ते तुम्हाला समजून घेतील, तुम्हाला संवाद साधतील आणि तुम्हाला जे काही येते ते सर्व त्यांना तुम्ही सांगावं, साहेबांशी संवाद साधावा, बोलतं व्हावं आणि आपलं परीक्षण करताना त्यांनाही असं वाटलं पाहिजे की महात्मा फुले शाळेमध्ये आम्ही आलो, ते चिमुकले हे केवळ विद्यार्थी नाही तर हे फुलं आहेत, अशी भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण व्हावी एवढंच मी आपणास आवाहन करतो. जास्तीचा वेळ न घेता आलेल्या आदरणीय मूल्यांकन समितीला पुढे जायचं आहे, त्यामुळं त्यांचा अधिकचा वेळ न घेता आपण त्यांनी मोठ्या मनाने आपला स्वागत समारंभामध्ये स्वागत स्वीकारलं आणि आपल्या शाळेमध्ये जे काही ऍक्टिव्हिटी आहेत, मी आलेल्या साहेबाला आदरणीय रेणेवाड साहेबाला दाखवलं की आमची कार्यक्रम पत्रिका कशी आहे, प्रजासत्ताक दिनाचे जे विविध कार्यक्रम आहेत त्याच्यातले काही नियोजित आज लंगडी दोरी धावणे ही स्पर्धा आहे, उद्या संगीत आहे, जिलेबी स्पर्धा आहे, अशा वेगवेगळ्या आपण स्पर्धा आयोजित केल्या. मी आदरणीय साहेबांना या ठिकाणी दाखवलं आणि हे जे अदर ऍक्टिव्हिटी आपल्या बालमनावर संस्कार घडवण्यासाठी आपल्या शाळेमध्ये चालतात त्याची सर्व प्रेरणा हे आदरणीय व्यासपीठ आहे. आणि म्हणून असं साहेबासारखं मोठं होण्यासाठी, आदरणीय राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्रवीण पाटील सरांसारखं होण्यासाठी तुम्ही आजपासून एक संकल्प करायचा आहे की चांगलं ते घ्यायचं, चांगलं ते घ्यायचं आणि त्यांचा आदर्श घेऊन पुढे जायचं. प्रजासत्ताक दिन 2026च्या निमित्ताने आपण संकल्प करूया. पाहुण्यांचं आपण स्वागत केलो, आता यानंतर त्यांचं मार्गदर्शन होईल 2 मिनिटाचं आणि ते ऐकून जीवनामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाचा आपल्याला निश्चित फायदा होणार आहे एवढं मी या ठिकाणी सांगतो. त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद.
आजच्या या शुभदिनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3 तालुकास्तरीय पथकामार्फत मूल्यांकन करण्यासाठी महात्मा फुले प्राथमिक शाळा कंधारची निवड झाली. याबद्दल सर्वप्रथम मी शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि तुम्हाला चिमुकल्यांचं अभिनंदन करतो. आजच्या या समितीचे अध्यक्ष आमचे मित्र धन्यवाद साहेब, माझ्यासोबत आलेले भांगे सर, बोकारे सर, तुम्ही जे काही मागील अनेक वर्षापासून शाळा डेव्हलप करण्यासाठी जे प्रयत्न करत आहात आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेमध्ये जे काही प्रोटोकॉल दिलेला आहे मूल्यांकनाचा, तो तुम्ही किती कोणत्या पद्धतीने किती पद्धतीनं तंतोतंत पाळाल याचं मूल्यांकन करण्यासाठी आम्ही ठिकाणी आलेलो आहोत. सरांनी आता सांगितलं की आम्ही म्हणजे आम्हाला बहीची वगैरे काहीच गरज नाही, आम्ही तुमच्या सरांसारखेच आहोत.
तुम्हाला जेव्हा तुमच्या म्हणजे मुलांसाठी तेवढा प्रश्नच येणार नाही, पण तरी तुम्हाला काही विचारलं तर मोकळ्या मनानं सांगायचंय. कुठलाही दबाव, कोणत्याही शिक्षकांनी सुद्धा जी काही माहिती तुमच्याकडे वस्तुनिष्ठ आहे ती आम्हाला दाखवायची आणि सांगायची. त्या ठिकाणी आपल्या शाळेचं मूल्यांकन आमची ही समिती पूर्ण व्यवस्थित करेल, याबद्दल कुठलीही शंका राहणार नाही. आपण सर्वजण आम्हाला साथ द्यावी या मूल्यांकनासाठी, एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि तुम्हाला भाविक ह्याच्यासाठी शुभेच्छा देतो. ही शाळा अजून पुढल्या टप्प्याला जावी. आता त्या मूल्यांकनानंतर तो निर्णय लागेल. पूर्ण तालुक्यात आज सगळीकडे समित्या गेलेल्या आहेत, त्यानंतर ते ठरेल. धन्यवाद.
करतो. माननीय श्री कैलासजी रेणेवार साहेब, विस्तार अधिकारी, पंचायत समिती कंधार या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये उपस्थित झाले, त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. तसेच माननीय श्री प्रवीण पाटील, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक तथा केंद्र प्रमुख, शिराढोण, तालुका कंधार या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. श्री भांगे सर या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो आणि सर्व टीमचं या ठिकाणी पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो.
घेऊ.
आणि या ठिकाणी पुढील हात तपास चालू.
कळकेकर सरला बोलवा मध्ये. कळकेकर सर आले.
तुम्हाला खिचडी देतात आणि पुलाव कोण देतात? पुलाव केव्हा देतात?
पुलावमध्ये काय असतं रे?
खिचडी पुलाव.
पुलाव देत नाहीत.
खिचडीचं नाव होतं.
मला लक्षात येत तुम्हाला गोवा लाईटला काय वाचून शिकवतात की नाही तुम्हाला? काय वाचून दाखवतात? तिथे ते जोरदार बोलले तुम्हाला आवाज येते काय? ते त्यांनी जोरात बोलले आवाज येते बसले ना तुम्ही इकडे सरकार सांगितलं तरी काय आपल्याला ऐकू.
त्या वर्गाच्या आवाजाचा तुम्हाला डिस्टर्ब होतो की नाही, अडचण येते की नाही? मग त्या वर्गातले शांत बसले तर तुम्हाला ऐकू येईल ना.
तुम्ही जोरदार मारले, तुम्ही म्हणता की त्यांना त्यांना थोडं जमाना बोलू करा असं म्हणल्यानं यांनी बोललेलं ऐकू येते का?
शिक्षकांची का त्या वर्गातली वार्षिक नियोजन लावले. कसं काय लावले? शिक्षकांमध्ये आधी वेगळं होतं.
चौघांचे एकत्र लागले होते पण आवाज नाही. तर हे परवा नाही खेळा म्हणून.
काल तुमच्या शाळेत काय प्रोग्राम झाला रे?
काल काय होतं आपल्या शाळेत?
अच्छा, आज काय? किती वाजता आहे?
थांबा, एक जण सांगा हा, एक जण.
किती वाजता? एक एक किती वाजता आहे? केव्हा केव्हा घ्या, केव्हा आहे, किती वाजता आहे? उठून गेला नाही, इथंच बसून आहे.
तपासणी.
रुटीन तुम्हाला ठेवाय म्हणलं.
हो, पण कसं आहे आता वर्गात संवाद साधला म्हणजे लक्षात येते.
रुटीन 4-5 मिनिटात जाऊ द्या.
हो हो, नाही लक्षात येते आपल्याला ते.
मग ते आनंदाने झालं ना, शाळा सुटल्या नव्हती की शाळा सोडून ते करत होत, कसं होतं? बरं, आता पाडा कोणाला सर्वात जास्त येते? 20 एकर पर्यंत कोणाला येते?
पाडा म्हणून दाखवा.
30 एक पाडा कुणाचा हात वर करा. 30 एक पाडा.
17 एकर कोणाला येते? 17 एकर
20 एका 20 पर्यंत.
हा.
20 पर्यंत म्हणा की.
नाही, 17 एकर येते तुला.
हा म्हणा.
17 5 किती होतात? ते कसं म्हणू? 17 5 34. Very good. काय नाव आहे तुझं?
उभा टाकी.
Very good. दुसरं कोणा आहे ना अजून? तुला किती एकर पर्यंत आहे? 20 पर्यंत. चांगलं. अजून तुला? तुम्ही काय करणार? करा की तुम्ही बी. तुम्हाला शाळा तपासणी ना असं पुन्हा त्याच्यानंतर
हा जा आता तुझा नंतर हात वर कशाला करा तेव्हाच कर की. बरं सांग. हा
ठीक आहे, ठीक आहे, येते. कोणी तिथं जाऊन मला करून दिला म्हणजे लगेच किती वेळ लागते मूल्यांकनाला? तुमचा इंटरव्ह्यू टाइमच संपून जाईल. सगळे हे ते ते सगळे आता आहे तिथं 5च हो की नाही? संध्याकाळचं कसं आहे? आहे सकाळी स्टोरेज आहे.
हो
म्हणजे चर्चा होता. काल काय दिलं खायला? हा, काल दिलं नाही खायला. आनंद खूप खायला तुम्ही. व्हेरी गुड. मग कालच्या वर्गात आम्हाला खिचडी दिलं म्हणून म्हणले. पहिले सांगून ठेवलं का तुम्हाला खिचडी दिलं म्हणून सांगा म्हणायला. ते म्हणले मला ते घोषितले पोरं म्हणले विचारा सर. बरोबर, जे खरं आहे ते सांगायचं. काय तुला उपयोग होतो का? तुला कसं काय काय
चिंचेचं टाळू किंवा आंबट
आपण नाही प्रयत्न करतो, तुम्ही डिटेल सांगा. काय आहे आपण कोण बोललाय? ठीक आहे. वाचन येते कोणाला? वाचन वगैरे येते? स्कॉलरशिप मध्ये कोण कोण बसले त्यातले? बाकी कुठं बसले रे?
भरणं चालू आहे, भरणं चालू आहे.
बरं,
पुन्हा कोणाला भरायचं 2 तारखेपर्यंत सांग.
आता नवीन आले. 10 वर्ष बंद होतं. नाही नाही, ते मध्ये तरी 10 वर्ष बंद होतं. आता या वर्षी काढले 2 तारखेपासून ते भरायचे.
भरायचं 5 जून आजपासून भरायचं.
चौथी सप्टेंबरला सुरू होईल.
ते काय होईल? इंग्लिश तुम्हाला इंग्लिश नाही काय? हा, ABCD येते कोणाला येणार? ज्याला येणार, ज्याला माहित आहे, ज्याला येणार त्यानं त्याचं नाव सांगायचं.
न येणार कोण आहे? ज्याला ABCD येत नाही असेल.
कोणाला येणार सांगा. आयशा, ABCD शिकायचं. हा, तुम्ही शिकून घ्यायचं. आरती, पुढच्या वेळेस ABCD नाही येणार त्याला बी येणार.